हा जो विद्यार्थी इकडे, तू इकडे येतो पटाक. तुझं काय नाव आहे? जोरात सांग. हा आपल्याकडे जापानी लँग्वेजचा परभणी जिल्ह्यातील पूर्णा येथील विद्यार्थी आहे. याचं एन फाईव्ह हे लेवल पूर्ण झालेलं आहे. असे जापानी लँग्वेजचे अजून दोन तीन विद्यार्थी इथे आलेले आहेत की जे या ठिकाणी जापानीज लँग्वेजचं प्रशिक्षण घेत आहेत. परभणी शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये जापानी लँग्वेजचं प्रशिक्षण देण्याचं काम ए जी करते. या ए जीचं सर्वेसर्वा आमचे भूषण रामटेके सर व आमचे सर्वांचे मार्गदर्शक I S R K Gaikwad साहेब आहेत. यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात, संपूर्ण जगात काम करतो. आता मी वैभव सर लवकर चला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक लाभलेले राज्याचे माजी सचिव secretary I S R K Gaikwad साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी आमचे मिलिंददादा सावंत, आमचे उद्योजक यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. द्या त्यांना. करण दादा या, भीमप्रकाशजी या, या ना दादा या, तुप समजा साहेब या. आपण आर के गायकवाड साहेबांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले किरण सोनटक्के सर यांचंही आपण स्वागत करायचं आहे. सर्वांनी मिळून सोनटक्के सरांचं पण स्वागत करायचं आहे. सोनटक्के सरांचं स्वागत करा. पुष्पगुच्छ द्या ना, द्या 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 तिथे द्या. मिलिंद दादा, भूषण रामटेके सरांचं आपण स्वागत करा. त्यांना द्या गुच्छ द्या. मी आता जास्त आपल्यामध्ये आणि भूषण सरांमध्ये जास्त वेळ न घेता मी या कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय भूषणजी सर, तुम्हाला करायचं असेल, ज्यांना कोणाला स्वागत करायचं असेल त्यांनी वरती या, चला स्वागत करून घ्या.
जपानी लँग्वेजचे विद्यार्थी पास झाले
हां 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 बोलून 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 हो बोलून हो बोलून घ्या. हो, ज्यांना कुणाला सत्कार करायचा असेल त्यांनी साहेबांचा सत्कार करायचा आहे. यानंतर भूषण रामटेके सर या कार्यक्रमाचं सूत्र हातामध्ये घेतील. शिरीष डोंगरे सर, माईक दमाले दादा, माईक द्या सरांना, कॉर्डलेस माईक द्या.
Check, hello, check.
मी भूषणजी रामटेके सरांना विनंती करतो की आपण कार्यक्रमाचे सूत्र हातामध्ये घ्यावेत.
इथूनच कर.
नाना, आपल्याला करायचं आहे का स्वागत? या नानाला द्या. आपल्या दैनिक देशोन्नतीचे संजय नाना भराडे हे आर के साहेबांचं स्वागत करतील. या. माईक
श्रीकांत श्रीकांत.
तुमच्या मोबाईलवरती लिंक टाकून द्या ना.
हं?
बरोबर.
ऑफिसमध्ये आता कुठं पाठवायचं हे?
मी टाकतो
बरोबर. लिंक कुठं टाकायची?
स्टेटसला.
स्टेटसला का? बसण्याची जी व्यवस्था आहे ना, लोक विखुरलेले बसले, थोडं पुढे येऊन बस, एकदा अनाऊन्स करून घ्या. नाही म्हणजे हे मा मागे आलेल्या लोकांना बसायला जागा मिळते पुढे पुढे.
विलास मामा, मागे कोणी येईल ना त्यांना समोर पाठवून द्या. समोर जागा रिकामी आहे मागे. बरं, समोर समोर पाठवून द्या. समोर समोर या. ठीक आहे.